श्री स्वामी समर्थ. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे यंदा mahashivratri kadhi ahe, जाणून घ्या महत्त्व आणि मुहूर्त. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला कोणत्या गोष्टी अर्पण केल्याने तुमच्या संपत्तीत वाढ होईल आणि तुमच्या घरात सुख समृद्धी येईल. चला तर मग जाणून घेऊया त्याबद्दल. बघा, माघ महिन्यातील माघ कृष्ण चतुर्दशी तिथीला आपल्या हिंदू समाजात महाशिवरात्र म्हणतात. प्रत्येक महिन्यातल्या कृष्ण पक्षातील त्रयोदशीयुक्त चतुर्दशीला शिवरात्री असते. मात्र माघ महिन्यातील शिवरात्रीचा महिना मोठा आहे. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करतात. यंदाच्या वर्षी mahashivratri kadhi ahe हे जाणून घेऊया. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी एकादशीचा उपवास केला जातो. उपवासाच्या पहिल्या दिवशी महादेवाची पूजा आराधना करून फराळ केला जातो. तर दुसऱ्या दिवशी महादेवाची आराधना करून गोडाधोडाचा नैवेद्य करून महादेवाला अर्पण करून उपवास सोडला जातो. बघा, वर्षातील बारा महिन्यात एक शिवरात्र येते, पण यापैकी फेब्रुवारी मार्च महिन्यात येणारी mahashivratri महत्त्वाची मानली आहे. बघा, या दिवशी महादेवाचा विवाह देवी पार्वती मातेशी झाला होता. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेव आणि माता पार्वतीची भक्तिभावाने पूजा केली जाते. mahashivratri हा पवित्र सण भारतासह जगभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. बघा, महाशिवरात्रीला शिवलिंगीची विशेष पूजा होते. बघा, पंचगव्य. पंचगव्य म्हणजे गाईचे दूध, तूप, शेण, गोमूत्र आणि दही लावून शिवलिंगेला अभिषेक करतात. त्यानंतर दूध, दही, तूप, मध आणि साखर या पंचामृताने शिवलिंगावर लेप देतात. बघा, त्यानंतर धोत्रा आणि बेलाची पाने तसेच पांढरी फुले वाहून पूजा करतात. बघा, फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाची चतुर्दशी तिथी आठ मार्चला रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच नऊ मार्चला संध्याकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी समाप्त होईल. प्रदोष काळातच महादेवाच्या उपासनेला विशेष महत्त्व असल्याने mahashivratri हा उत्सव आठ मार्च रोजी साजरा केला जाईल.
बघा, या दिवशी जे काही लोक भक्तिभावाने महादेवाची पूजा करतात, महादेव तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाची कृपा मिळवायची असेल तर या दिवशी शिवलिंगाची पूजा करणे खूप उत्तम आहे. यासोबतच महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर भोलेनाथाला प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण केल्यास महादेव तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. बघा, पूजेच्या पद्धतीनुसार बघा शिवलिंगावर काय अर्पण केले जावे ते जाणून घेऊया. बेलपत्राशिवाय शिवलिंगीची पूजा करणे अपूर्ण मानले गेले आहे. शिवलिंग पूजेच्या वेळी सर्व साहित्य अर्पण केले आणि केवळ बेलपत्र अर्पण करायचे राहिले तर पूजेचे फळ मिळत नाही. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर बेलपत्र अवश्य अर्पण करा. असे केल्याने तुमच्यावर महादेवाची कृपा होईल आणि महादेव तुमच्यावर प्रसन्न होतील. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही शिवलिंगीची पूजा करत असताना किंवा जलाभिषेक करत असताना तर महादेवाला धोत्रा अवश्य अर्पण करा. शिवलिंगाला धोत्रा अर्पण केल्याने तुमच्यावर भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि तुम्हाला शाश्वत पुण्य प्राप्त होते आणि तसेच तुमच्या मनाला शांती मिळते. महादेव आपल्या अंगावर भस्म लावतात असे पुराणात सांगितले आहे. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही महादेवाला भस्म नक्की अर्पण करा. बघा, जे लोक शिवलिंगावर चंदनाचा तिलक लावतात त्यांच्या घरात सदैव सुख समृद्धी नांदते आणि महादेवाच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो. बघा, महाशिवरात्रीला शिवलिंगाचा जलाभिषेक करण्यासाठी गंगाजलाचा वापर करा. असे केल्याने काय होते बघा, महादेव तुमच्या सर्व वाईट गोष्टी दूर करतात आणि शिवलिंगावर गंगाजल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्ती होते. पूजेच्या पद्धतीनुसार जर शिवलिंगावर मधाने अभिषेक केला किंवा मध अर्पण केले तर तुमच्या संपत्तीत वाढ होईल. शिवलिंगावर गाईचे तूप अर्पण केल्याने वंशवृद्धी होते आणि महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्ही भक्तिभावाने शिवलिंगावर तूप अर्पण केले तर तुमच्या कुटुंबात सुख समृद्धी येते.
शिवलिंगावर बेलपत्रासारखी शमीची पाने अर्पण केल्याने भोलेनाथ प्रसन्न होतात. बघा, शिवलिंग पूजेच्या वेळी तुम्ही शमीची पाने अर्पण करा, यामुळे महादेव तुमचे सर्व संकटे दूर करतात. महादेवाला कनेरीचे फूल फार आवडतात, त्यामुळे तुम्ही महाशिवरात्रीला शिवलिंगाची पूजा करताना महादेवाला कनेरीचे फूल अवश्य अर्पण करा आणि महादेवाचा आशीर्वाद घ्या. असे केल्याने तुम्हाला सुख, समृद्धी आणि संपत्ती मिळेल. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.